बाहेर बॅड हल्ला केला त्याचा वकील संघटनेचा, वकील संघटनेचा, जे बॅड हल्ला केला त्याचा.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट झालाच पाहिजे. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट झालाच पाहिजे.
आज 22 एप्रिल रोजी कोर्ट परिसरात एका वकिलाच्या डोळ्यात चटणी टाकून मारहाण केल्याची खळबळजनक घटना पंढरपुरात घडली आहे. या संदर्भात पंढरपूर अधिवक्ता संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले यांनी अधिक माहिती दिली आहे. जाणून घ्या नेमकं काय आणि कशामुळे घडले ते. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391.
आज जी घटना घडलेली आहे, आमच्या पंढरपूर अधिवक्ता संघाचे सदस्य अविनाश नाईक नवरे यांना तो आमचं वकीलपत्र का घेत नाही या कारणावरून डोळ्यात चटणी टाकून कोर्टाच्या गेटवर अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्यासाठी पंढरपूर अधिवक्ता संघाने त्वरित पंढरपूर शहर पोलीस स्टेशन यांना तक्रार दिली. त्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध BNS 119 प्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच त्यांना त्वरित अटक करावी, अन्यथा आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये कामकाज बंद ठेवणार आहोत, असा आम्ही ठराव देखील आज पंढरपूर अधिवक्ता संघामध्ये घेतलेला आहे. आणि त्यासाठी पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, सोलापूर या सर्व वकील संघटना आमच्या पाठीशी आहे.